परभणी येथे आपण पाहिलं होतं की सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या लॉच्या विद्यार्थ्याचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता, तरीही गुन्हे दाखल होत नसते. सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर गुन्हे दाखल करा असं म्हटलेलं आहे, परंतु अजूनही गुन्हे दाखल झालेले नाहीत. अशा पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये एक नवीन प्रकरण घडतंय. विद्यार्थिनीच्या रूममध्ये जाऊन त्यांना दमदाटी करून त्यांच्यावर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ त्यांना केलेली आहे. जातीवाचक शिवीगाळ करून, त्यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांचा विनयभंग केल्याचा आरोप सुजात आंबेडकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की नेमकं गृह खातं करत तरी काय आहे, कारण आज आपण पाहतोय की इथल्या शोषितांचा, कष्टकऱ्यांचा, दीनदुबळ्यांचा आवाज कोणी होत नाही आणि अशा पार्श्वभूमीवर त्यांच्यावर वारंवार अत्याचार होतात. वैष्णवी हगवणे प्रकरण नवीनच आहे, तेही प्रकरण आपल्याला या निमित्तानं सांगता येते. या सर्व प्रकरणाचं नेमकं काय आहे, नेमकं गृह खातं काय करत आहे, सुजात आंबेडकर असतील, रोहित पवार असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा Balasaheb Ambedkar असतील, या नेत्यांनी या प्रकरणाची कशी दखल घेतली, नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओ, सामाजिक, आर्थिक, राजकीय अशा विविध विषयावरचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा येतील. तर मी सांगत होतो की कोथरूड येथे संभाजीनगरचे काही पोलीस गेले आणि काही पुण्यातले पोलीस गेले आणि कोथरूड येथील एक विद्यार्थिनींच्या रूमवर जाऊन त्यांना खरं तर शिवीगाळ केली, त्यांना मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ, जातीवाचक शिवीगाळ केली असा आरोप मुलींनी केलेला आहे आणि राजकीय नेत्यांनी केलेला आहे. नेमकं गृह खातं काय करत आहे आणि पोलीस प्रशासन नेमकी ही भूमिका का घेत आहे? आपल्या सर्वांना माहीतच आहे की वैष्णवी हगवणे प्रकरण घडलं होतं आणि त्या प्रकरणानं सर्व महाराष्ट्र हळहळला होता. आणि आज आपण पाहतोय की एका IPS अधिकाऱ्याची सून, एका रिटायर्ड IPS अधिकाऱ्याची सून ती पुण्यामध्ये आपल्या मैत्रिणीकडे आश्रयाला येते आणि ह्या मैत्रिणी त्या तीन मुली ज्या आहेत त्या मैत्रिणीला खरं तर मदत करतात, कायदेशीर मदत करतात आणि तिला सहारा देतात. आणि तिला सहारा का दिला म्हणून चौकशी करायला आलेले छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आणि पुण्यातले कोथरूड भागातील कोथरूड पोलीस चौकीचे पोलीस जाऊन त्यांच्या रूमवर जाऊन धिंगाणा करतात, त्यांच्या अश्लील त्यांना शिवीगाळ करतात, त्यांचा विनयभंग करतात, त्यांच्या रूममधल्या त्यांच्या खरं तर खाजगी कपड्याला हात लावून त्यांच्या आरोप करतात आणि घाणेरड्या भाषेमध्ये अगदी जातीवाचक शिवीगाळ करतात. अशा सर्व प्रकरणामध्ये आपण पाहतोय की असा आरोप त्या मुलींनी आणि कार्यकर्त्यांनी केलेला आपण पाहत आहोत.
या प्रकरणाचा एक आढावा घेत असताना आपल्याला खरं तर मागे जावं लागेल की 2-3 महिन्यापूर्वी वैष्णवी हगवणे प्रकरण घडलेलं होतं. हे प्रकरण पुण्यातच घडलेलं होतं. हे प्रकरण ताजं आहे. दुसरीकडे सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका दलित विद्यार्थ्याचा, लॉच्या विद्यार्थ्याचा पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता. हे सर्व प्रकरण ताजे असताना पुण्यातल्या पोलिसांनी आणि संभाजीनगरच्या पोलिसांनी त्या तीन मुलीवर ज्या पद्धतीने अत्याचार केलेला आहे, हा खरं तर अत्याचार खरं तर मानवी म्हणजे मानवी स्वभावाला किंवा मानवाला लाजवणारा आहे. आपण पाहतोय की पोलीस प्रशासन आपल्याला आधार देणारं असतं. खरं तर अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून पोलीस प्रशासन हे राज्यानं उभं केलेलं असतं, परंतु या पोलीस प्रशासनाने मात्र त्या तीन मुलींना खरं तर त्यांच्या जातीवाचक शिवीगाळ करून त्यांचा जो काही आत्मविश्वास आहे तो डाऊन केलेला आहे आणि त्यांना खरं तर त्यांचा विनयभंग झाल्याचा आरोपही होतो. म्हणजे एकूणच काय तर तुम्ही खालच्या जातीतले आहात, तुम्ही खालच्या समुदायातले आहात, तुमचं कामच हे आहे, तुम्ही अशाच प्रकारचे कामं करता असं म्हणून त्यात सहारा देणाऱ्या मुलींच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन वागलेलं आहे, हे नेमकं का घडलं? तर त्या जी मुलगी संभाजीनगरची मुलगी पुण्यामध्ये आपल्या सासऱ्याच्या छळाला कंटाळून, आपल्या घरच्या सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून ती पुण्यात जाते आणि पुण्यात आपल्या मैत्रिणीकडं काही तासासाठी आसरा घेते आणि नंतर ती पोलीस प्रशासनाकडे जाण्यासाठी सज्ज होते. अशा पार्श्वभूमीवर त्या मुलीचा शोध घेत आलेल्या, कारण ती मुलगी एका IPS, retired IPS अधिकाऱ्याची सून आहे आणि ती सून आहे म्हणूनच त्या ज्या मुलींनी सहारा दिला त्या मुलींनाच जाऊन दमदाटी करणं, त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणं, खरं तर आरोपी बाजूलाच राहतात, परंतु ज्यांनी खऱ्या अर्थानं त्या मुलीला सहारा दिला, पुन्हा एकदा वैष्णवी हगवणे प्रकरण घडू नये म्हणून त्या मुलींनी सहारा दिला, अशाच मुलींना जाऊन, त्या मुलींना जाऊन दमदाटी करणं, त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणं, खालच्या जातीच्या आहात, तुमचे हेच कामं आहेत असं म्हणणं, हे खरं तर या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला लाजवणारी बाब आहे, इथल्या मातीला लाजवणारी बाब आहे. ज्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, इथल्या स्त्रियांचा सन्मान ज्यांनी केला, त्याच शिवरायाच्या मातीमध्ये, त्याच शिवरायाच्या भूमीमध्ये, म्हणजेच अर्थात पुण्यामध्ये अशा प्रकारे पोलिसांचं वर्तन असणं ही खरं तर शोकांतिका आहे, नव्हे नव्हे तर महाराष्ट्रालाच लाजवणारी बाब आहे. आपण पाहतोय की त्या मुलीच्या बाबतीमध्ये ज्या मुलींना मारहाण झालेली आहे त्यांना मारहाण करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली, विनयभंग केला, अशा मुलींचं मेडिकल देखील करायला पोलीस प्रशासन तयार होत नाही. नेमकं चाललंय काय महाराष्ट्रामध्ये हा सर्वांना प्रश्न पडतो. खरं तर आपण पाहतोय की जेव्हा एका पोलीस अधिकाऱ्याला हे असं सगळं कथन केलं जातं तेव्हा ते देखेंगे, नंतर बघूत, आणि असे उत्तर जेव्हा कमिशनर सारख्या पदावर असलेली व्यक्ती जेव्हा देते तेव्हा खरं तर पोलीस प्रशासन नेमकं काय करत आहे, गृह मंत्रालय नेमकं काय करत आहे असा प्रश्न जनतेतून विचारला जातोय. आपल्या लक्षात येईल की ग्रामीण भागातून आलेल्या मुलींना शहरी भागामध्ये कसं स्टँड व्हावं लागतं, त्यांना कसं स्वतःचं अस्तित्व उभं करायचं असतं, त्यांना करिअर उभं करायचं असतं.
अनेक मुली पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जातात आणि स्वतःचं करिअर उभं करतात, त्या ठिकाणी शिकून त्या मोठ्या होतात आणि अशाच ग्रामीण भागातून आलेल्या ह्या मुलींना अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाने, जिथे की त्यांचा सहारा असतो, पोलीस प्रशासनच त्यांना सहारा द्यावं, त्यांनीच त्यांना खरं तर मदत करावी, परंतु तसे पोलीस प्रशासन त्या असं वागत असेल तर नेमकं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी जायचं कुणाकडं हा प्रश्न पडतो. कारण आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने त्या तीन मुलीवर अत्याचार झाला, त्या तीन मुलींना मारहाण करण्यात आली. खरं तर महाराष्ट्रामध्ये या प्रकारची दखल सर्वच समुदायाने घेतली असं म्हणता येत नाही. मोजक्याच समुदायाच्या प्रतिक्रिया याच्यावर येत आहेत, परंतु माणूस म्हणून त्या मुलींकडे कोणी पाहत नाही, एक स्त्री म्हणून कोणी पाहत नाही. ही खरं तर या राष्ट्राची शोकांतिका आहे. कारण या देशामध्ये फक्त जातीवरचा अन्याय लक्षात येतो, जातीच्या बाहेर एखाद्यावर अन्याय झाला तर तो अन्याय आपला वाटत नाही. नेमकं या मुलींच्या बाबतीत देखील तेच झालेलं आहे. एक स्त्री म्हणून वैष्णवी हगवणे प्रकरणावरती जसा महाराष्ट्र खवळून जागा झाला होता, तसा मात्र आत्ता महाराष्ट्र जागा दिसत नाही. आपण पाहतोय अगदी शांततेने हे प्रकरण चालू आहे. या प्रकरणावर महाराष्ट्रातल्या इतरांनाच काही वाटत नाही, कारण का तर ते प्रकरण आपल्या जातीतलं नसतं. हीच जी काही जातीय मानसिकता या महाराष्ट्राची आहे ती अधिक घट्ट होताना आपण पाहत आहोत. आणि मग ह्या मुली ज्या आहेत त्या मुलींनी या छत्रपती संभाजीनगरहून आलेल्या IPS अधिकाऱ्याच्या सुनेला सहारा दिला. तिला जिल्हा महिला बालकल्याण विभागाकडे त्यांनी तक्रारीसाठी दाखल केलं. एवढं तुम्ही का केलं, ते तिला मदत का केली म्हणून पोलिसांनी मारहाण केली. नेमकं IPS अधिकाऱ्याची सून आहे म्हणून ही मारहाण होत आहे का, किंवा त्यांचे कपडे काढणं असेल, त्यांना आमच्या समोर कपडे बदला म्हणणं असेल, किंवा आम्ही ही बायका आहोत आणि तुम्ही का कपड्यांसमोर बदलू शकत नाही असं महिला पोलिसांनी म्हणणं, नव्हे नव्हे तर पुरुषांच्या समोर त्यांना कपडे बदलायला भाग पाडणं असा देखील आरोप त्यांच्याकडनं होतोय. याचा अर्थ नेमकं काय चाललंय आपल्या लक्षात येईल. कारण या प्रकरणावरती बाळासाहेब आंबेडकर असतील, सुजात आंबेडकर असतील, यांच्यासोबतच रोहित पवार आणि सुप्रियाताई सुळे यांनी देखील या प्रकरणाची दखल घेतली. परंतु आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने निषेध व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने या मुलींच्या बाबतीमध्ये त्यांना जे तब्बल 5 तास या मुलींचा छळ होतो याच्यावर दखल मात्र तेवढ्या प्रमाणात घेतली जात नाही. ही खरं तर शोकांतिका आहे. त्यांचा विनयभंग होतो, 5 तास त्यांना मारल्या जातंय, त्यांचं मेडिकलही होत नाही, 5 तास छळ होतोय. नेमके पोलीस वर्दीतले हे गुंड नेमके कोणाच्या इशाऱ्यावरती काम करत आहेत असा देखील प्रश्न बऱ्याच वेळा समाजामध्ये विचारला जातोय. आणि मग पोलीस प्रशासनाकडे बघितल्यानंतर, त्यांची भाषा बघितल्यानंतर, त्यांचं वर्तन बघितल्यानंतर त्यांना पोलीस म्हणावं की गुंडाचेही गुंड म्हणावेत हाच प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये पडतोय. कारण कोणत्याच पोलीस चौकीमध्ये आपण जा, कोणत्याही पोलीस चौकीत जा, त्या ठिकाणी पोलिसांचं जे बिहेवियर आहे, ते वर्तन आहे, ते न्यायिक नसतं, तर ते संशयखोर असतं. त्यांचं वर्तन जे आहे ते गुंड प्रवृत्तीचं असतं आणि हीच गुंड प्रवृत्ती सध्या महाराष्ट्रामध्ये बोकाळलेली आहे काय? आणि म्हणून या प्रकरणावर नेमका काय निकाल लागणार आहे? वैष्णवी हगवणे प्रकरण पुन्हा घडणार होतं का? नेमकी छत्रपती संभाजीनगरची मुलगी आहे कोण? ती IPS अधिकाऱ्याची सून आहे, परंतु तिचा छळ का होतोय? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं अजून तरी आपल्याकडे आलेली नाहीत, परंतु ती उत्तरं आपल्याला पडलेली आहेत, ती प्रश्न आपल्याला पडलेली आहेत, ती उत्तरं आपल्याला घेणं बाकी आहे. परंतु आज घडीला आपल्याला सांगता येतं की रोहित पवार, सुप्रियाताई सुळे, Balasaheb Ambedkar आणि सुजाता आंबेडकर यांनी या प्रकरणाला वाचा फोडली. हे या प्रकरणामध्ये कुठेतरी दखल घेऊन पुढे आलेले आहेत. परंतु आजही पाहतो की बाकी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना या प्रकरणाचं काहीच गांभीर्य वाटत नाहीत, म्हणून बाकी नेतृत्व, बाकी नेते हे मूग गिळून गप आहेत. विशेष म्हणजे याचं आश्चर्य वाटतंय की महाराष्ट्रातल्या महिला चळवळी, स्त्रीवादी चळवळी देखील या प्रकरणावर फारशा आक्रमक झालेल्या नाहीत. नेमकं त्यांनाही या प्रकरणावर ते आक्रमक का झाल्या नाहीत ही खरं तर शोकांतिका आहे. फुले शाहू छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असा स्त्रियांवर अत्याचार होत असेल आणि स्त्री संघटना समोर येत नसतील तर ही या महाराष्ट्राची नव्हे राष्ट्राची शोकांतिका आहे. एकूणच काय तर वैष्णवी हगवणे प्रकरण पुन्हा घडू नये म्हणून एका IPS अधिकाऱ्याच्या सुनेला सहारा देणं किती महागात पडतं, त्याच्यावर पोलीस प्रशासन कसा 5 तास छळ करते, त्यांचा कसा विनयभंग करते, हे सर्व या प्रकरणावरून दिसून येत आहे. एकूणच काय तर सरकारने, विशेषतः गृहमंत्र्यांनी याच्याकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या जर घटना अशाच वारंवार घडत राहिल्या तर समाजामध्ये अराजकता माजायला वेळ लागणार नाही. नव्हे नव्हे तर ती माजलेलीच आहे, आपल्या लक्षात येते. अराजकता माजून खरं तर या माजलेल्या अराजकतेमधूनच हे सर्व काही प्रकरण घडत आहे. अशा या सर्व घटना बघितल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीचं ताजं प्रकरण असताना, वैष्णवी हगवणेचं ताजं प्रकरण असताना ज्या पद्धतीने या मुलींचा छळ होणं खरं तर ही या राष्ट्राची, या महाराष्ट्राची, राष्ट्राची शोकांतिकाच म्हणावी लागेल. धन्यवाद.